BR news channel कार्यालयातील गणरायाचं पूजन ग्रामीणचे उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत दवळेकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी चॅनलचे संचालक संपादक मनीष केत यांच्यासह न्यूज चॅनल परिवारातील सदस्यांची उपस्थिती होती.
BR news चॅनलच्या वतीनं सालाबादाप्रमाणे यंदाही श्री गणरायाची मोठ्या भक्तिभावानं प्रतिष्ठापना करण्यात आली असून दररोज विविध क्षेत्रातील मान्यवरांची पूजेसाठी उपस्थिती असते. दरम्यान गुरुवारी सायंकाळी सोलापूर ग्रामीणचे उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत दवळेकर यांच्या हस्ते BR news चॅनलच्या कार्यालयातील गणेशाची विधिवत पूजा आणि आरती करण्यात आली.
रूपाची सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. रूपाची सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी झळके माळ.
वंदना सर्व सोंड वक्रतुंड त्रिनयना ग्रास रामाचा वाडपा विसैना. परिवर वंदना सर्व सोंड वक्रतुंड त्रिनयना ग्रास रामाचा वाडपा विसैना संकष्टी.
यावेळी चॅनलचे संचालक संपादक मनीष केत, सुमित वाघमोडे यांच्यासह परिवारातील सदस्यांची उपस्थिती होती. दरम्यान उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत दवळेकर यांनी BR news चॅनलच्या विविध विभागांना भेट देऊन कार्यपद्धती जाणून घेतली. चॅनलच्या लोकाभिमुख पत्रकारितेचं त्यांनी कौतुक केलं. दरम्यान संचालक संपादक मनीष केत यांच्या हस्ते संकेत दवळेकर यांचा चॅनलच्या वतीनं यथोचित असा सत्कार करण्यात आला.